ज्या ठिकाणी महाराजांचा राज्याभिषेक झाला तेथे आज एक मेघडंबरी बसवण्यात आली आहे. या मेघडंबरीला लागूनच खालच्या बाजूला एक छोटी फट दिसते. त्या फटीतून आत डोकावल्यास एक काळवंडलेला दगड दिसेल. हा तोच दगड आहे ज्यावर एकेकाळी शिवरायांचे सिंहासन आणि मराठ्यांचे तख्त ताट मानेने उभे होते. त्या सिंहासनाचे पुढे काय झाले याबद्दल आज आपल्याला काहीच माहिती नाही. हे एक गूढ बनून राहिले आहे. परंतु तत्कालीन संदर्भाचा अभ्यास केल्यास रायगडावर खरोखरच एक 32 मणांचे सोनेरी सिंहासन होते हे आपण ठामपणे सांगू शकतो. इतिहासात सिंहासनाचा सर्वप्रथम उल्लेख इंग्रजांच्या पत्रात आढळून येतो. मराठी प्रदेशात व्यापार वाढावा म्हणून इंग्रजांनी नारायण शेणवी नावाचा दुभाषी वकील नेमला होता. shivajimaharaj व इंग्रज यांच्यामधील बोलणी पूर्ण करण्यासाठी तो निराजी पंतांना 24 मार्च 1674 रोजी पाचाड येथे भेटला. 4 एप्रिल 1674 रोजी मुंबईच्या गव्हर्नरला लिहिलेल्या पत्रात तो सिंहासनाबद्दल खालील माहिती कळवतो. नव्या वर्षारंभी जूनमध्ये स्वतःला राज्याभिषेक करून घेण्याच्या इराद्याने सोने व हिरे यांचे एक भव्य सिंहासन शिवाजीराजे बनवत आहे. या समारंभाकरिता असंख्य ब्राह्मणांना बोलावून मोठा दानधर्म करणार आहे. परंतु हा राज्याभिषेक कोण करणार आहे ते माहीत नाही. 25 एप्रिल 1674 रोजी सुरत वकार येथून कोलकात्यास पाठवलेल्या पत्रात इंग्रज लिहितात, शिवाजीराजा एक मौल्यवान सिंहासन बनवीत असून येत्या जूनमध्ये राज्याभिषेक करणार आहे. मराठी बखरींमध्ये देखील सिंहासनाबद्दल वर्णने वाचायला मिळतात. कृष्णाजी अनंत सभासद आपल्या बखरीमध्ये लिहितात, पुढे तख्तारूढ व्हावे, तख्त सुवर्णाचे 32 मणांचे सिद्ध करविले. नवरत्ने अमोलिक जितकी कोशात होती त्यामध्ये शोध करून मोठी मोलाची रत्ने तख्तात जडाव केली. जडित सिंहासन सिद्ध केले. रायरीचे नाव रायगड म्हणून ठेवले. तख्तास गड स्थळ तोच गड नेमला. गडावरी तख्ती बसवावे ऐसे केले. या संदर्भावरून रायगडावर 32 मणांचे हिरेजडीत सोनेरी सिंहासन अस्तित्वात होते हे मात्र नक्की. परंतु त्या सिंहासनाचे पुढे काय झाले याबद्दल कुठेही काहीच लिहून ठेवले नाही. सन 1689 साली रायगड मुघलांच्या ताब्यात गेला. जुल्फिकार खानाने रायगड जिंकला. राजाराम महाराज रायगडावरून निसटण्यात यशस्वी झाले, परंतु येसुबाई साहेब आणि बाळ शाहूराजे यांना कैद झाली. ज्या अर्थी मेघडंबरीच्या खाली असलेला सिंहासनाचा दगड काळवंडला आहे त्या अर्थी सिंहासन फोडताना ते वितळवले असणार एवढे नक्की, परंतु त्याबाबतही काही उल्लेख आढळून येत नाहीत. शिवरायांचे सिंहासन जुल्फिकार खानाने फोडले किंवा लुटले असावे आणि त्याच्या तावडीतून सुटले असले तर इंग्रजांनी 1818मध्ये रायगड घेतला तेव्हा त्यांनी ते नेले असावे, अथवा राजाराम महाराजांच्या आज्ञेवरून सिंहासन कोण्या अज्ञात स्थळी लपवले असावे, अशा शंका किंवा दावे एका बाजूने व्यक्त केले जातात. परंतु पेशव्यांकडे रायगडाची व्यवस्था 30/8/1772 पासून आली.
त्यानंतर पेशव्यांच्या कागदपत्रात सिंहासनाचा उल्लेख वेळोवेळी झालेला आहे. उदाहरणार्थ पेशव्यांनी 16 मार्च 1773 मध्ये सिंहासनासाठी खरेदी केलेल्या कापडावर 1608 रुपये 8 आणे खर्च टाकले आहेत. 1797 साली सिंहासनासाठी पुन्हा कापड खरेदी केले, ज्यासाठी 2738 रुपये 4 आणे खर्च झाल्याची नोंद आहे. त्यामुळे जुल्फिकार खानाने सिंहासनाची विल्हेवाट लावली असती तर पेशवे काळात सिंहासनाचा खर्चही राहिलाच नसता. परंतु पेशवेकालीन कागदपत्रांवरून सिंहासन जुल्फिकार खानानंतरही गडावर असल्याचे दिसून येते. आता राहतो प्रश्न इंग्रजांचा. इंग्रजांकडे गड आल्यावर त्यांना सिंहासन मिळाले असते तर त्यासंबंधी कोठेतरी उल्लेख आढळून आला असता, कारण इंग्रजांच्या कागदपत्रात बारीक सारीक गोष्टींचा उल्लेख आढळून येतो. त्यामुळे त्यांनी सिंहासनाचा उल्लेख कुठेतरी हमखास केलाच असता. त्यामुळे येथे दोन शंका उपस्थित होतात. एक म्हणजे इंग्रजांना सिंहासन मिळाले नसावे किंवा 1797 ते 1818 या 21 वर्षांच्या काळात सिंहासनाची संबंधित कागदपत्र गहाळ झाली असावी. पेशव्यांच्या काळात सिंहासनासाठी असलेली खर्चाची तरतूद आपण वर पाहिलीच, पण 1818 साली कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल यांच्या संयुक्तिक हल्ल्याने रायगडाचा ताबा जेव्हा इंग्रजांकडे आला तेव्हाही त्यांना काहीच आढळून आले नाही. उपलब्ध कागदपत्रांवरून गडाच्या खाली सिंहासन नेल्याचे उल्लेख मिळत नाहीत. त्याचबरोबर ते कोणी लुटल्याचे कागदपत्र सांगत नाहीत. निकोलाय मनुची हा 1717 पर्यंत हयात होता. त्याच्या असे होते मुघल या मुघलांशी संबंधित पुस्तकात त्याने बारीक सारीक घटनांचा उल्लेख केलेला होता, कारण तो मुघल अधिकारी असल्यामुळे मुघलांच्या दरबारात प्रत्यक्ष उपस्थित राहत असे. त्यामुळे सिंहासन गडावरच कुठेतरी असण्याची शक्यता दृढ होते. आता ते गडावरील तलावात आहे की अन्यत्र कोठे हा संशोधनाचा विषय असू शकतो. एका आख्यायिकेनुसार राजाराम महाराजांनी गड सोडताना सिंहासन गंगासागर तलावात लपवले. तलावातच का, तर सिंहासनाच्या जागेवरून लपवण्याजोगी जवळची जागा तळेच आहे आणि त्या काळी तळे उपसता येणे अवघड होते. 2011च्या मटामध्ये छापून आलेल्या लेखात एका भुयारी मार्गाचा उल्लेख आलेला आहे. पुरातत्व विभागाचे दिनकर भालचंद्र इनामदार यांनी सांगितले आहे की तलावातील गाळ बाजूला टाकताना एक फरशी आढळली. ती बाजूला केल्यावर 1.20 मीटर खोलीचा गाळाने भरलेला खड्डा दिसला. गाळ काढल्यानंतर पश्चिमेकडील बाजूस सुमारे 7.60 मीटर लांबीचा भुयारी मार्ग जात असल्याचे आढळून आले. या मार्गाचे प्रवेशद्वार 1 मीटर उंच आणि 1 मीटर रुंद असून पुढे आतील बाजूस त्याची उंची वाढत गेली आहे. हा मार्ग संपूर्णपणे चिखल आणि गाळाने भरला असल्याने तो पुढे कोठपर्यंत व कसा वळला असेल हे निश्चितपणे सांगता येणे कठीण आहे. गडावर पिढीजातपणे काम करत असलेल्या शेडगे कुटुंबामध्ये श्रीपती शेडकेपर्यंत एक आख्यायिका सांगितली जात असे.
त्याप्रमाणे 1818मध्ये इंग्रजांच्या ताब्यात गड गेल्यावर गडावरील सर्वांना खाली नेण्याची व्यवस्था 9 सरदारांनी केली व शेवटी गडावर हे 9 सरदार राहिले. वाघ जबडा ह्या उतरण्यास अतिशय अवघड असलेल्या कड्यावरून त्या 9 पैकी 7 सरदार दोर लावून खाली उतरून त्यांनी अज्ञात ठिकाणी सिंहासन लपवले. सिंहासन लपवून ते 7 जण वर येत असताना गडावर असलेल्या 2 सरदारांनी दोर कापून वर येणाऱ्या 7 सरदारांना ठार मारले. त्या काळात वैयक्तिक स्वार्थासाठी चाललेली फंदपितुरी लक्षात घेता या 7 सरदारांपैकी कोणालाही मोह होऊन तो सिंहासनाची जागा सांगेल म्हणून त्यांना उरलेल्या दोघांनी ठार मारले, अशी ही आख्यायिका सांगते. सिंहासनाबद्दलचे गूढ रहस्य केवळ कागदपत्रे गहाळ असल्यामुळे निर्माण झाले आहे. सन 1689 नंतर तब्बल 44 वर्ष रायगड परकीयांच्या ताब्यात होता. या काळात रायगडावरील महत्त्वपूर्ण दस्तऐवज नष्ट झाल्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सन 1818मध्ये रायगडावर मोठी आग लागल्याचे सांगितले जाते. त्यात देखील मराठ्यांच्या इतिहासातील महत्त्वपूर्ण कागदपत्रे नष्ट किंवा हरवली असतील. पण उपरोक्त पुरावे, पेशवेकालीन नोंदी यानुसार आपण असा तर्क लावू शकतो की सिंहासन हे कुठेही नसून रायगडावरच आहे. पण काही वर्षांपूर्वी रायगडावर मेटल डिटेक्टर घेऊन सिंहासनाचा शोध घेतला गेला, पण सिंहासन मात्र सापडले नाही. त्यामुळे सिंहासन कुठे आहे हा प्रश्न अनुत्तरित राहतो. रायगडाचा घेरा खूप मोठा असल्याने अजूनही इथल्या काही गुहांचा शोध लागलेला नाही. कदाचित सिंहासन हे रायगडावरच कुठेतरी अज्ञात ठिकाणी असण्याची शक्यता आहे.